मुंबईतल्या चेंबूरमधलं आचार्य मराठे महाविद्यालय पुन्हा एकदा चर्चेत आलंय ते त्यांनी घेतलेल्या एका निर्णयानं. आधी या महाविद्यालयात हिजाबवर बंदी घातली होती, ते प्रकरण उच्च न्यायालयात पोहोचलं होतं. तर आताच्या निर्णयानुसार विद्यार्थ्यांना कॉलेज परिसरात जीन्स, टी शर्ट आणि जर्सी घालता येणार नाहीये. महाविद्यालय व्यवस्थापनानं ड्रेस कोड संदर्भात विशेष नियमावली जारी केली आहे. विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये जीन्स, टी शर्ट आणि जर्सीवर बंदी घालण्यात आली आहे. या विरोधात विद्यार्थ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. हिजाब बंदीनंतर महाविद्यालय प्रशासनानं लागू केलेला हा नवा ड्रेस कोड विद्यार्थी आणि पालकांसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी आचार्य मराठे महाविद्यालयाच्या व्यवस्थापनानं 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना ड्रेस कोड लागू केला होता. महाविद्यालय प्रशासनानं निश्चित केलेला गणवेश परिधान करूनच विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये प्रवेश दिला जात होता. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी कॉलेजच्या व्यवस्थापनानं बुरखा, हिजाब परिधान करण्यावर बंदी घातली आहे. त्याबाबतच्या सूचना प्रवेश अर्जात समाविष्ट करण्यात आल्या होत्या. त्याला काही विद्यार्थ्यांनी आक्षेप घेत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. हिजाबवर बंदी घालण्याचा निर्णय हा गोपनीयता, सन्मान आणि धार्मिक स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करणारा असल्याचा दावा याचिकादार विद्यार्थ्यांनी केला होता. मात्र ही याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली होती. आता महाविद्यालयानं परिपत्रक काढून जीन्स, टी शर्ट परिधान करण्यावर बंदी घातली आहे. बंदीबाबत काढलेल्या परिपत्रकात त्यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूया. विद्यार्थ्यांनी धर्म प्रकट करणारा किंवा सांस्कृतिक विषमता दर्शवणारा कोणताही पोशाख घालू नये. नकाब, हिजाब, बुरखा, टोपी, बॅज अशा वस्तू किंवा कपडे तळमजल्यावरील कॉमन रूममध्ये काढून नंतरच विद्यार्थ्यांनी कॉलेज कॅम्पसमध्ये प्रवेश करावा. फाटलेल्या जीन्स, टी शर्ट, तोकडे कपडे आणि जर्सी परिधान करणाऱ्यांना कॉलेज परिसरात परवानगी नसेल असं महाविद्यालयानं काढलेल्या परिपत्रकात म्हटलंय. मनाईच्या या आदेशाविरोधात प्रहार विद्यार्थी संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिलाय. ड्रेस कोडची सक्ती म्हणजे बौद्धिक दिवाळखोरी आहे. आचार्य मराठे कॉलेजनं काढलेल्या बंदीच्या फरमानाचा प्रहार विद्यार्थी संघटना निषेध करते असं सांगत प्राचार्यांनी हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा प्रहार संघटना आंदोलन करेल असा इशाराच प्रहार विद्यार्थी संघटनेचे राज्य अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज टेकाडे यांनी दिलाय. त्यामुळे आता आचार्य मराठे कॉलेजच्या या निर्णयाविरोधात आंदोलन उभं राहण्याची शक्यता आहे. कॉलेज आपला निर्णय मागे घेते की या निर्णयावर ठाम राहतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.